नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी नगरसेवक कैलासवासी लक्ष्मण जावळे यांचा अकरावा स्मृतिदिन सामाजिक कार्यातून. माजी नगरसेवक कैलासवासी लक्ष्मण जावळे यांचा अकरावा स्मृतिदिनानिमित्ताने विकास जावळे यांच्या नेतृत्वाखाली रक्तदान शिबिर, आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम कार्ड, आभा कार्ड, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असा विविध उपक्रमांनी साजरा झाला. यावेळी सिमोन आवळे, राहुल खंजिरे, मदन कारंडे, अब्राहम आवळे, मोहन मालवणकर, सुहास जांभळे, सागर लाखे, मनीष बंब, नागेश शेजाळे, अलिशा आवळे, अमित जावळे, मल्लिकार्जुन लवटे यांची प्रमुख उपस्थिती होती. सदरचा हा उपक्रम राबविण्यास अमर आळंदे, युसुफ दुर्ग, नितीन शिंदे, संदीप धुमाळ, सचिन धुमाळ, नागेश अपचारी, अक्षय खांडेकर, दीपक शिंगारे, आरिफ मोमीन, बाळकृष्ण हत्तीकर, रमेश जोगी, महेश दौंडे, विशाल तमाशे, अनिल नाईक, किरण पडियार, ओमकार रानभरे, अमोल कुंभार, अनिल नाईक, बाळू टकले, मुन्नाभाई औरसग, मेहबूब औरसग, मैनुद्दीन औरसग, पिंटू पडियार, राहुल बिळगीकर, विठ्ठल जावळे, शांताराम लाखे, विकी जावळे युवा शक्तीचे पदाधिकारी उपस्थित होते.
लक्ष्मण जावळे बापू यांच्या अकराव्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं इथं भव्य रक्तदान शिबिर आणि सर्वसामान्यांना लागणारं आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड अ, ह्या सगळ्या कार्डाचं या ठिकाणी वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. तसंच या ठिकाणी अ, विकी जावळे युवा शक्तीच्या माध्यमातून आणि कोल्हाटी समाजाच्या माध्यमातून इथं मुलांना शालेय साहित्य वाटप, महिलांना साडी वाटप असा अकरा वर्ष झालं सातत्याने उपक्रम राबवत आहेत. कोल्हाटी समाजाचे सगळ्यात पहिले नगरसेवक म्हणून इचलकरंजी नगरपालिकेवर त्यांची ख्याती झाली आणि दुसरी गोष्ट, कोल्हाटी समाजामध्ये एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून त्यांची नोंद झाली आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये हा स्लम एरिया असल्यामुळे, झोपडपट्टीचा एरिया असल्यामुळं काही गरजूंना लागणाऱ्या ज्या सगळ्या सुखसोयी त्यांनी अ, लक्ष्मण जावळे बापूंनी देण्याचे प्रयत्न केले. तसंच त्यांच्या स्मरणार्थ आमचे विकी भाऊ युवा शक्तीच्या माध्यमातून सातत्यानं समाजाला उपयोगी असणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील, मला वाटतं आरोग्याचे शिबिर, रक्तदान शिबिर, मुलांना साहित्य, शालेय साहित्य वाटप, महिलांच्यासाठी साडी वाटप आणि सातत्यानं महिलांच्या आणि या भागातल्या नागरिकांना जे काही लागेल ते सुविधा पुरवायचं काम विकी जावळे युवा शक्ती हे करत आहेत आणि हे करत राहतील असंच या ठिकाणी मी सांगून थांबतो.